महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे येत्या 1 एप्रिलला रत्नागिरीत उमेदवारी अर्ज दाखल करणार असून औरंगाबाद लोकसभेचे उमेदवार सुभाष पाटील हे 3 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती स्वाभिमानचे संस्थापक खासदार नारायण राणे यांनी ओरोस येथील पत्रकार परिषदेत दिली. या दोन्ही जागा आमच्यासाठी प्रतिष्ठेच्या असून सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे राणे म्हणाले. नुकत्याच लागलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत स्वाभिमानच्या उमेदवारांनी मिळवलेला विजय विरोधकांना धक्काच असून लोकसभेसाठी पक्षाचा जाहीरनामा लवकरच प्रसिद्ध केला जाणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोकणासह राज्यातील काही प्रश्नांचा यामध्ये समावेश असेल असेही राणे म्हणाले.
निलेश राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून उमेदवारी अर्ज 1 एप्रिल 2019 रोजी सकाळी 11:30 वाजता फॉर्म भरतील. फॉर्म भरण्यासाठी दोन्ही जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. ही निवडणूक लढवीत असताना आम्ही या निवडणुकीसाठी आवश्यक ती सर्व तयारी केलेली असून आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा समाजाच्या विविध भागातून मिळत आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी जो प्रचार सुरू केलेला आहे तो पाहता प्रचाराची आघाडी तरी आमच्या पक्षाने इथे घेतलेली आहे. ही आघाडी आम्ही 23 एप्रिलपर्यंत कायम ठेवू.
आणि आमच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्य मिळेल यासाठी प्रयत्न करू. आमचे उमेदवार सुभाष पाटील आज आलेले आहेत. हे सुभाष पाटील आहेत. हे येणाऱ्या 3 तारीखला 3 एप्रिल रोजी फॉर्म भरणार आहेत. त्या ठिकाणी नितेश राणे फॉर्म भरायला उपस्थित राहतील. ती म्हणायची नाही, म्हणायचीच, नांदीच आहे, खरं आहे ते. आता एक महिन्यावर निवडणूक आली असता हे रिझल्ट जे येत आहेत हे आमच्या दृष्टीने अतिशय पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि विरोधकांना धक्का आहे तो एक प्रकारचा.